राज्यातील जे वारे आहेत याचा जो जोर आहे तो तीस ते एकतीस तारखेपर्यंत कायम असणार आहे. तीस आणि एकतीस तारखेला राज्यामध्ये वातावरणामध्ये थोडाफार वाऱ्याची जी तीव्रता आहे ही कमी झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण जे हे वारे आहेत या वाऱ्याचा तास, अर्धा तास किंवा एक ताससुद्धा एकतीस तारखेपर्यंत हे वारे असेच कायम राहतील. मित्रांनो, उद्या अठ्ठावीस तारखेची कंडिशन अशा प्रकारे राहील. उद्या नांदेड जिल्ह्यामध्ये उत्तर भागामध्ये, यवतमाळ जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये तसेच बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये मोजक्या ठिकाणी ढगं जमून शितोडे पडू शकतात किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील या कालखंडामध्ये होऊ शकतो. नांदेड पट्ट्यामध्ये तसेच लातूरच्या एक दोन ठिकाणी देखील ढगांचं वातावरण तयार होऊन ही कंडिशन राहू शकते. राज्यात मोठी कंडिशन आता नाही आहे. आणि येणाऱ्या दोन जून, तीन जून, चार जूनचा जे वातावरण आहे त्या बाबतीत देखील आपण आज बोलूयात. दिनांक एक तारखेला रत्नागिरी, पुणे, सातारा आणि काही <clears throat> सोलापूरचा, सांगलीचा परिसर आहे या भागामध्ये एक तारखेला वारे आणि थोडेफार पावसाचे कंडिशन, पावसाचं वातावरण ह्या काळामध्ये बनणार आहे. एक तारखे तारखेपासून हे पूर्वेकडील सॉरी पश्चिमेकडील मोसमी वारे हे महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आणि पावसाच्या सरी कोसळण्याची जी क्षमता आहे ही त्या काळामध्ये म्हणजे एक तारखेच्या आसपास ही कंडिशन पाहायला मिळणार आहे. तसेच दोन तारखेपासून राज्यातल्या काही विविध ठिकाणी शितोडे पाहायला मिळणार आहेत, पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये नगरच्या दक्षिण भागामध्ये, पंढरपूर, मोहोळ एरियामध्ये वातावरण ढगाळ होणार आहे. सोलापूर भा भागात देखील चांगलं ढगाळ वातावरण होणार आहे आणि फळबाग पिकांना तसेच पालेभाजी पिकांना यामध्ये गारवा तयार झाल्याची कंडिशन पाहायला मिळणार आहे. टेम्परेचर ह्या दोन आणि तीन तारखेपासून थोडंफार कमी होण्याची शक्यता दाट आहे. थोडंफार म्हणण्यापेक्षा बेचाळीस, त्रेचाळीस किंवा चौवेचाळीस अंश असणारे सेल्सिअस हेच छत्तीस ते सदतीस अंश सेल्सिअसवरती वापस येणार आहे आणि काही ठिकाणी तर चौतीस अंश सेल्सिअसवरती हे तापमान दोन तीन तारखेच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. राज्यातल्या सर्व ता जिल्ह्यामध्ये ही कंडिशन आपल्याला पाहायला मिळेल. आजचा व्हिडिओ आपला थोडक्यात आहे, त्यामुळे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. दोन तारखेला नगर जिल्ह्यामध्ये दक्षिण भागामध्ये पंढरपूर, कळाष्टी, बीड वगैरे भागामध्ये ही कंडिशन पाहायला मिळेल. साताऱ्यामध्येही काही ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळणार आहेत. याच कालखंडामध्ये अमरावती, नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही पावसाची सरी कोसळताना आपल्याला पाहायला मिळतील. बुलढाणा वगैरे भागात देखील स्थानिक वातावरण तयार होऊन याच कालखंडामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. तीन तारखेला लातूर पट्ट्यामध्ये, सोलापूर पट्ट्यामध्ये पावसाची कंडिशन ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एकतीस तारखेपासून ते चार मेपर्यंत सॉरी जूनपर्यंत मान्सून हा आपला केरळमधला मुक्काम हा ठेवणार आहे. एकतीस किंवा तीस तारखेला मा मोसमी वारे मान्सून दाखल होणार आहे केरळमध्ये, पण केरळमधून सुद्धा तो आपल्या दोन तीन दिवसाचा मुक्काम घेत तो तमिळनाडू कर्नाटकमध्ये आपला प्रवेश हा सात आठ जूनच्या आसपास दाखवणार आहे. मुंबईसह कोकण किनारपट्टीवरती मान्सूनचे जे दस्तक असते, मान्सूनचं जे आगमन आहे हे सुद्धा अकरा किंवा दहा जूनच्या आसपास हा मुंबई कोकण किनारपट्टीमध्ये प्रवेश करणार आहे. तिथेही चार पाच दिवस रमल्याच्या नंतरच मान्सून हा महाराष्ट्रामध्ये व्यापण्यासाठी सज्ज होणार आहे. आपल्या पंधरा मेच्या रिपोर्टमध्ये सांगितल्याप्रमाणेच ही कंडिशन आपल्याला जवळपास पाहायला मिळते. त्यातमध्ये एक पॉईंट सांगितला होता की आपण बंगालच्या उपसागरामध्ये पंचवीस सव्वीसच्या दरम्यान चक्रीवादळ तयार होईल, ते देखील होऊन लँडफॉल देखील झालं आहे पश्चिम बंगालमध्ये. तशीच कंडिशन आता दुसऱ्या वेळेस सुद्धा सांगितली की आपण दोन जूनला प्राईम मेंबरशिप जॉईन असणाऱ्या शेतकऱ्यांना धुरळ पेरणीच्या तारखा देणार आहोत, तर त्याचीसुद्धा दोन तारखेला आपण पूर्तता पूर्ण करेल. तसेच महाराष्ट्रामध्ये पेरणीचा जो काळ आहे तो पंधरा मेला सुद्धा आपण सांगितला आहे. पण शेतकरी मित्रांनो, दोन तीन जूनला असे काही मोठे वडे नाले एवढे काही वाहणार नाहीत आणि ते सगळीकडे सुद्धा वाहणार नाहीत, त्यामुळे थोडं अफवांना बळी पडू नका. मान्सून संदर्भात हा मान्सूनचा पाऊस नाही, वळिवाचा पाऊस आहे, रोहिण्यातला पाऊस आहे, त्यामुळे कुठे जरी चांगला पाऊस जरी झाला तर पेरणीचा निर्णय घेऊ नका. ज्यांच्या विहिरीला चांगलं पाणी असेल आणि हा जर पाऊस चांगला पडला असेल तरच ते शेतकरी आपल्या स्वइच्छेने तो निर्णय घेऊ शकतात, अन्यथा अठरा तारखेपर्यंत पेरणीचा निर्णय घेऊ नका अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. तसेच वातावरण संदर्भामध्ये आपण लाईव्हसुद्धा येणार आहोत उद्या. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद.